editing किती महत्वाची आहे ओव्हरऑल?
तुम्ही जे बोलताय, तुम्ही जे दिसतायत, हे लोकांना व्यवस्थित बघता आणि ऐकता आलं पाहिजे, एवढंच इम्पॉर्टंट आहे.
स्किल्स जे आहेत ना ते डेव्हलप आपण करू शकतो, ॲटिट्यूड आपण डेव्हलप नाही करू शकतो, तो
राईट, बरोबर.
डेव्हलप नाही करू तो असतो.
असतो माणसामध्ये. इथं Trakin Tech नाही रे, आपण त्याच्या तिथं जाऊन काम करायला पाहिजे होतं, असं तू सांग, तुम्ही सांगा.
स्टार्टिंगला जेव्हा आलो होतो तेव्हा म्हणजे असं होतं की एक वर्ष करायचं मग निघायचं.
एका टाइमला किती एडिट होत असतात, किती जीबीचा डेटा असतो?
13-14. 700 GB.
पण त्यावेळेला तुला वाटलेलं का की तो वर्स्ट व्हिडिओ होता म्हणून?
ते इथं सांगायचं का?
सांग सांग, we are open.
नाही, त्यावेळेस माझा तो बेस्ट व्हिडिओ होता, पण आत्ताच्या कंडिशन मे बी स्टुडिओ टूर हा स्पेशल व्हिडिओ असेल.
तुला काय वाटतं, तुझा जॉब जाणार आहे का AI मुळे?
AI मुळे नाही.
ती स्टाईल वेगळी असते, त्याचं एक थॉट प्रोसेस वेगळा असतो तो. सो हे AI replace मला नाही वाटत की करू शकेल असं.
मग तू काय बघितलं ह्याच्यात? तेव्हा तर त्याला काय editing सुद्धा माहित नव्हतं, कसं काय घेतलं तू त्याला?
जे तुम्ही माझ्यात बघितलं तेच बघितलं त्याच्यामध्ये.
<laughs> शिकलेत माझ्या बरोबर राहून.
स्मार्ट आन्सर.
बर बर. मित्रांनो, जनरली आम्ही व्हिडिओज जे करतो ना, म्हणजे एस्पेशली पॉडकास्ट जे करतो ते, आणि तुम्ही जे बघता ऑनलाईन ते कसे असतात माहिती का? दिग्गज लोकांबरोबर असतात. आणि माझ्यासाठी माझी टीम जी आहे ना ती दिग्गज लोकांचीच आहे. आणि जे काय आज Trakin Tech म्हणा किंवा आमचं अख्खं जे प्रोडक्शन हाऊस आहे ते ह्या टीममुळे. मी माझे जे मोठे मोठे दिग्गज लोक आहेत आमच्या टीममध्ये त्यांना इथं बसवलेलं आहे आणि हे video editing टीममधले आहेत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, ही एक पॉडकास्ट सिरीज आहे आणि या सिरीजमध्ये फक्त editing च नाही, सगळे जे वेगवेगळ्या ॲस्पेक्ट्स आहेत व्हिडिओ कॉन्टेंट क्रिएशनच्या सगळ्यांबद्दल बोलणार आहे. तर let me first introduce one of the first employees आणि आमचा मोठा pillar who takes me for a ride all the time, Arjun. Arjun हा video editing टीम अख्खी मॅनेज करतो टेकमधली, म्हणजे त्याच्यामध्ये तमिळ आलं, इंग्लिश आलं, मराठी आलं, हिंदी आलं, सगळे Trakin Techचे जे चॅनल्स आहेत त्याची जी video editing टीम आहे ते तो मॅनेज करतो. अजूनही तू व्हिडिओ एडिट करतोसच ना?
हा, आजच
करतो. बरं, ह्याची सुरुवात कशी झाली ते सुद्धा मी सांगतो, कुठून त्यांनी सुरुवात केली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आणि खूप इंटरेस्टिंग आहे बरं का ते. म्हणजे कोण होतास तू, काय झालास तू, असं म्हणायला हरकत नाही.
ॲक्च्युली.
असं वाटतं का तुला?
हा, ॲक्च्युली मला कधी कधी विश्वास बसत नाही.
वाटतं ना? ठीक आहे, तर ते सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. आणि त्याच्याबरोबर त्याचे टीम लीड्स आहेत. बाय the way, अर्जुनची जवळजवळ 25 लोकांची टीम आहे आता, म्हणजे Trakin Techसाठी जी काम करते. आमची एंटरटेनमेंटची तर वेगळीच आहे, पण Trakin Techची जी टीम आहे editing ची 25 लोकांची आहे. त्याच्यामधले लीड्स आहेत राकेश आणि न्यूएस्ट is Prasad. प्रसादला Newest म्हणतोय पण ह्याला सुद्धा 2-2.5 वर्ष झाली आहेत.
Hello. झालेत.
तो सगळ्यांना मी प्रश्न विचारणार आहे आज. तर आधी आपण सिंपल साधे प्रश्न विचारतो तुला. मी तुला विचारतो अर्जुन, 6 वर्षापूर्वी तू तो इंटरव्ह्यू दिला नसतास आणि मला तो इंटरव्ह्यू फार व्यवस्थित आठवतोय, तर मग आज कुठं असतोय?
येस, ॲब्सोल्युटली. मला पण आवडतं.
<laughs> तुला सुद्धा आठवतोय कुठं असतास तू?
मला माहीत नाही मी कुठे असतो, म्हणजे कारण जॉब करणंच, म्हणजे जॉब करणं हेच माझ्या ध्यानीमनी नव्हतं. ॲक्च्युली याची पण एक बॅक एंड स्टोरी आहे वेगळी.
हा,
आणि माझ्या वाईफने मला म्हणजे सांगितलं होतं की एक जॉब आहे, असं असं कर. मी फ्रीलान्स करायचो आधी. सो फोटोग्राफी जे मला ओळखत असतील ते सगळ्या लोकांना माहिती आहे आणि तुम्हालाही माहिती आहे.
आणि मला आठवतंय तू मला म्हटलेलं एक सर एक वर्ष मी करणार, त्याच्यानंतर मी नाही करणार, सोडून जाणार.
हो,
क्लिअरली मला सांगितलेलं होतं तू.
येस, बरोबर.
का?
कारण मला असं वाटत होतं की ठीक आहे, आता बायकोने सांगितलं म्हणून किंवा जॉब करायला पाहिजे, थोडंसं परिस्थिती आहे, त्यामुळे मला पुण्यात जरा सेटल व्हायचं होतं.
हां हां
त्यामुळे मी विचार केला होता की 1-1.5 वर्ष करायचं जॉब आणि त्याच्यानंतर मग बघू आपण काहीतरी बिझनेस वगैरे करू किंवा काहीतरी होऊन जाईल पुढे असं, किंवा घरी वगैरे जाऊ असं.
हां काहीतरी. हां हां मग काय झालं?
तर मग त्याच्यानंतर इंटरव्ह्यू दिला. इंटरव्ह्यू तर माहितीच आहे सगळ्यांना की म्हणजे मला वाटलं नव्हतं की <laughs> मी एवढं 5-6 वर्ष एका कंपनीमध्ये काम करेन.
<laughs>
आणि असं झालं की मला जे आवडतं काम, जे आधीपासून जे माझ्या आतमध्ये होतं पहिल्यापासून, आणि लाईक फोटोग्राफी, सिनेमॅटोग्राफी आणि editing चं एवढं हे नव्हतं, पण मला तिकडे जायचं होतंच.
का केलंस तू काम?
सो त्या सगळ्या गोष्टी मला तिथं मिळाल्या. म्हणजे जसं मी विचार करत गेलो तशा गोष्टी अवेलेबल होत गेल्या. मग मी त्या शिकत गेलो, मग मला परत आणि इंटरेस्ट वाढायला लागला, मग मला आवडायला लागल्या गोष्टी. काळ जाईल तसं तुम्ही पण माझ्यावरती काही रिस्पॉन्सिबिलिटीज दिल्या. लाईक मी आधी सिनेमॅटोग्राफर म्हणून जॉईन झालेलो, त्याच्यानंतर ग्राफिक डिझाईन पण केलं, त्याच्यानंतर व्हिडिओ एडिट पण केलं.
हा.
मग त्या सगळ्यात मला मजा यायला लागलेली आणि एक ॲडव्हेंचरस वाटायचं की यार हे खूप भारी आहे. म्हणजे नाही, मला माहीत होतं माझं फ्युचर काय आहे, मी कुठं जाणार आहे काय आहे, पण मला ती गोष्ट आवडायची करायला खूप अजूनही. म्हणजे ती एकच गोष्ट आहे आणि ते करत असताना जी मजा येते आणि त्यावेळेस कुठल्याच गोष्टीचं भान राहत नाही की यार म्हणजे मी काम करतोय किंवा 8 तास 10 तास किती आहे ते काम करतोय, हे मला असं कधीच वाटलं नाही किंवा अजूनही वाटत नाही मला की मी काम करतोय असं.
ॲब्सोल्युटली.
सो ज्यावेळेस तुम्ही म्हणताय की माझ्याकडे एखादा व्हिडिओ आलाय किंवा एखादा व्हिडिओ शूट होतो किंवा ते एडिटला जातो, त्यावेळेस मी विचार करतो की काम नाही आहे ते, तो हा व्हिडिओ किती भारी होईल, कसं करता येईल हा एडिट.
हां हां
मग अजूनही हाच विचार असतो.
हाच अजूनही विचार असतो.
आणि मग जसं जसं तो पूर्णत्वाला जायला लागतो त्यावेळेस मग ते एक्साइटमेंट अजून वाढते की ह्याच्या ठीक आहे, आता हा जेवढा झाला तो झालाय, पण ह्याच्या नंतरच अजून बेटर करायचं आपल्याला. सो ऑलवेज
नाही, पण युट्यूबमध्ये एक मला नाही वाटत कुठल्याच दुसऱ्या फील्डमध्ये, आणि तुम्ही लोकांनी सांगा हे, दुसऱ्या कुठल्याच फील्डमध्ये असं नाहीये की तुम्ही काही गोष्ट करता आणि तुम्हाला त्याचं इन्स्टंट रिॲक्शन्स मिळतात खाली कमेंट्समध्ये.
राईट राईट बरोबर
म्हणजे असं कुठलंच नाही की कामाचं इन्स्टंट ग्रॅटिफिकेशन ज्याला म्हणतो. I think that is also such, म्हणजे it is plus also आणि मायनस ऑल्सो.
बरोबर
कधी कधी कळतं, फीडबॅक सुद्धा आपल्याला मिळतो, नेगेटिव्ह फीडबॅक मिळतो की म्युझिक बरोबर नाही, मग म्युझिकच हे करता अजूनही करता येत नाही.
बरोबर, नेगेटिव्ह फीडबॅक, बरोबर,
पण असे सुद्धा कमेंट्स येतात की वाह खूप छान, आणि त्याच्यामुळे जो मोराल बूस्ट मिळतो that is amazing.
खूप भारी,
तुझं काय म्हणणं आहे, तुला काय वाटतं? बरं एक प्रश्न विचारतो राकेश, तू ऑटो आता तुला करायचं होतं ते मिळत नाही, पण दुसरे व्हिडिओ तुला करायला लागतात, तुला कधी असं वाटतं का अरे नाही यार हे सगळं मला नाही करायचं?
नाही, नाही, आता नाही.
नाही?
नाही, एक सवय झाली आता. म्हणजे पहिले नव्हती की नाही, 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 तसं नाही.
हा, सवय म्हणून करतोस तू?
पण जे आवडतं म्हणजे आता ऑटोमध्ये ते थोडा इंटरेस्ट होता. आउटडोअर, एपिक म्युझिक ते हां.
हा, एक वेगळं editing स्टाईल आणि व्हिज्युअल्स वेगळे असतात त्याच्यामध्ये.
हां. ते त्याच्यामुळे ते त्याच्याकडे थोडं हे होतं मी जास्त की हां.
कल होता. पण एक व्हिडिओ एडिटर ने सक्सेस किंवा सक्सेसफुल व्हिडिओ एडिटर होण्यासाठी काय काय गोष्टी लागतात मला सांगतो, आणि तुझ्यामध्ये ते आहेत का? <laughs> हीच गंमत, हीच गंमत. हा.
50-50.
हा, 50-50. काय अर्जुन?
50-50 नाही म्हणता येणार, <laughs> पण आधी जो होता त्याच्यापेक्षा 100% जास्त आहे. म्हणजे आधीचा जो राकेश होता तो जो 50-50 असेल किंवा 40-50 काय असेल त्याच्यापेक्षा आता बेटर आहे. म्हणजे
मी सुद्धा असंच म्हणू शकतो, आधीचा जो अर्जुन होता,
<laughs> ऑब्व्हियसली माझ्या टीममध्ये
that is I think एक गोष्ट तुम्हाला सांगू का, आणि आम्ही आमच्या इंटरव्ह्यूजमध्ये हे एस्पेशली मी तुम्हाला लोकांना सगळ्यांना सांगितलेलं आहे की स्किल्स जे आहेत ना ते डेव्हलप आपण करू शकतो, ॲटिट्यूड आपण डेव्हलप नाही करू शकतो, तो
राईट, बरोबर,
डेव्हलप नाही करून तो असतो.
असतो माणसामध्ये. तर आम्ही जेव्हा सुद्धा एखादा इंटरव्ह्यू घेतो तेव्हा मी एकच गोष्ट बघतो की अरे त्याच्यामध्ये लर्निंगची कॅपॅसिटी आहे ना. आज तू एक गोष्ट करतोय पण उद्या जर का त्याला दुसरी दिली तर ते जी इच्छा असते, आणि हे फार महत्त्वाचं आहे.
राईट.
Even if you want to get into content creation or you want to get into editing, videography, कुठल्याही फील्डमध्ये it is applicable to any field. नवीन नवीन गोष्टी जर का शिकण्याची तुमच्यामध्ये passion for learning, then definitely you can make it. And that is what I have seen. म्हणजे ॲटलिस्ट video editing टीममध्ये तुझ्यामध्ये बघितले, सगळ्यांमध्ये बघितले. इनफॅक्ट प्रसाद सुद्धा जेव्हा सुरुवातीला आला होता मी म्हटलेलं काय अरे हा काय करू शकणार नाही, पण आज he is exceeding the expectations. काय तुला काय वाटतं, तुझी जर्नी कशी राहिली म्हणजे 2 वर्षात?
भारी राहिली इथं आल्यापासून. तर पहिल्यांदा मला editing म्हणजे माहितीच नव्हतं काय.
कळलं काय?
<laughs> तर इथं आल्यावर सगळं अर्जुन सरांनी शिकवलं वगैरे.
हा
तर माझं शिकायचं हे इच्छा होती पहिल्यापासून की काहीतरी वेगळं करायचं आहे. तर मग editing मध्ये अजून आधीपासून थोडं थोडं मला हे होतं, इंटरेस्ट होता.
हा, इंटरेस्ट होता.
आणि मग बघितलं की मग थोडी शिकलो मी माझ्या सॉफ्टनी, म्हणजे यूट्यूबवरून बघून वगैरे.
हा
आणि मग बघितलं की आपण याच्यातून हे कसं करू, म्हणजे कुठं जॉब किंवा काही करता येईल आपल्याला, की आपल्याला प्रॉपर प्रोफेशनली editing करता येईल.
हा हा
सो मग मी सर्च करायला, मला यूट्यूबमध्ये इंटरेस्ट होता पहिल्यापासून, मग सर्च करायला प्रयत्न केला की यूट्यूब कोण कोण करतंय पुण्यामध्ये, कारण की मला पुण्याच्या बाहेर जायचं नव्हतं.
हा हा
तर एक क्रिएटर आहे रजनी चौधरी म्हणून, त्यांचा व्हिडिओ बघितला मी, त्याच्यात तुमच्या गाडीचा रिव्ह्यू केलेला होता फॉर्च्युनरचा.
हा हा, बरोबर.
तर त्याच्यात नंबर प्लेट दिसली मला तुमची,
हा,
<laughs> बघितलं का?
हे असे लोक येतात. हा श्रीकांत माहितीये ना, त्याची सुद्धा एक वेगळी स्टोरी आहे, ते त्या पॉडकास्टसाठी थांबा तुम्ही.
यानेच केलेला आहे.
हा.
तर तो नंबर मी सर्च केला आणि तो पुण्याचा होता. मग मला कळालं की स्टुडिओ इथंच आहे. मग आता रीच कसं करायचं की तुमच्यापर्यंत मी आहे म्हणून हे कसं करायचं, कारण की मला editing तरी माहीत नव्हतं काही एवढं.
बर. हा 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 बर.
पण मी मेल तुमचे आपले 5 चॅनल्स आहे ना, तर सगळ्यांचे मेल ID separate काढले आणि सगळ्यांवर एक मेल केला चांगला 5 इनवर.
हा हा हा. तो स्वतः चॅट जीपीटीने, चॅट जीपीटी ते टाकलं की बा कव्हर लेटर टाकाय.
<laughs> हां.
बर. हा
तर मग HRनी बघितला तवाच्या.
हा,
मग तो बघितला आणि मला लगेच कॉल आला अर्ध्या तासात. मी लय खुश झालो.
अर्ध्या तासात?
अर्ध्या तासात आला. मग मी लय खुश झालो एकदम. <chuckles> आणि मी फर्स्ट टाइम अप्लाय केलं होतं कोणत्या तरी जॉबसाठी या.
क्या बात आहे. ओके. मग तू काय बघितलं ह्याच्यात? तेव्हा तर त्याला काय editing सुद्धा माहित नव्हतं, कसं काय घेतलं तू त्याला?
जे तुम्ही माझ्यात बघितलं तेच बघितलं त्याच्यामध्ये.
<laughs> शिकलेत माझ्या बरोबर राहून.
स्मार्ट आन्सर.
बर बर.
दुसऱ्या दिवशी इंटरव्ह्यूला आलो आणि पाऊस चालू होता तेव्हा लई.
हा.
मी पूर्ण भिजलेलो आलो तेव्हा. तर HRनी बोलवलं वगैरे. मग अर्जुन सरांनी इंटरव्ह्यू घेतलेलाच नाही.
हा, घेतलाच नाही? कुणी घेतला?
नाही, सुजयने घेतला,
सुजयने घेतलं.
बर, सुजयने घेतलेला.
त्यांनी घेतला.
बर.
हां.
हा.
तर मग लगेच सिलेक्ट झालो. मला काय माहिती, मग टास्क ओके होता I think.
अरे कशी सिलेक्ट करता रे?
सो त्यावेळेस काय झालं होतं की सुजयने याचा इंटरव्ह्यू घेतलेला आणि याचा टास्क झालेला तुझा.
हा हा
मग मला त्यांनी टास्क दाखवला आणि हा रिमोटली, म्हणजे ह्याची भेट झाली नाही माझी याची.
हा.
सो मी टास्क बघितला आणि त्यावेळेस आपल्याला रिक्वायरमेंट होतं लोकांचं की बाबा ठीक आहे. तर मी त्याला विचारलं तर फ्रेशर वगैरे त्यांनी सांगितलं होतं सगळं.
बर.
मी टास्क बघितला, म्हटलं ठीक आहे, बोललं, म्हटलं काय प्रॉब्लेम नाही, म्हटलं घेऊन घेऊन टाकू असं.
हा.
तसं झालेलं त्याचं, म्हणजे टास्क ठीक होता म्हणजे.
बरं. पण इसेन्शियली सांगण्याचं, बरं तुम्हाला सुद्धा सांगतो की तुम्हाला जर का आमच्या टीममध्ये अप्लाय करायचं असेल तर मी तुम्हाला ईमेल ID देणार आहे, त्यामुळं वेट फॉर that. कुठं अप्लाय करायचं सगळं तुम्हाला सगळं, कारण की मला माहिती आहे बरेच लोकांना आमची टीम जॉईन करायची आहे.
येस.
महत्त्वाची गोष्ट हीच आहे की तुम्हाला आत्ता काय येतंय त्याच्यापेक्षा तुम्ही किती लवकर कुठली गोष्ट शिकाल हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. बरं, let's move back towards our video production. आपण जे editing करतो, एका टाइमला किती व्हिडिओ शूट, म्हणजे किती एडिट होत असतात आपले, किती व्हिडिओ असतात तरी अंदाजे?
ॲव्हरेज हां, 15च्या 14-15च्या आसपास व्हिडिओज.
13-14
14-15 व्हिडिओ एका वेळेला, एका दिवशी एका वेळेला एडिट होत असतात.
edit
आणि किती डेटा असतो रे जनरली, किती जीबीचा डेटा असतो?
700 GB I think.
हा,
हां, तेवढा म्हणजे 700-800 जीबीच्या आसपास रॉ.
तेवढा GB.
700-800 जीबीचा डेटा. एक व्हिडिओ केला की आदित्य किती होतं रे? एक व्हिडिओ केला की ते टोटल डेटा बी रोल आणि ए रोल मिळून,
350 जीबीच्या आसपास एका व्हिडिओचा डेटा होता.
म्हणजे एका व्हिडिओचा डेटा 350 GB होतो.
येस.
आणि असे भरपूर व्हिडिओज,
भरपूर व्हिडिओज पॅरलली चालू असतात, शूट्स आणि एडिट्स पण.
म्हणून हे रडत असतात सारखं डेटा स्टोरेज, डेटा स्टोरेज.
ऑब्व्हियसली सगळ्यांचा डेटा स्टोरेजच प्रॉब्लेम आहे ॲक्च्युली. <laughs> सो माझ्याकडे सगळे
घे ना, घे ना, घे ना, ऑनलाईन मागून घे, मागून घे.
आताच रिक्वेशन टाकतो मी.
हा.
सो तसं आहे. आणि मग टास्क असाइन झाल्यानंतर मग ते त्यांचे त्यांची रिस्पॉन्सिबिलिटीज आहे, ते त्यांच्या त्यांच्या लेवलवरती पूर्ण पाडतात. जसं आता हिंदीचं कोणी करत असेल तर हिंदीचे व्हिडिओ एडिट होतात, ते डेडलाईन्स असतात, त्याप्रमाणे ते करतात.
हम्म. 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 बर, चला मी एक गोष्ट तुला विचारतो की आतापर्यंत अशी कुठली गोष्ट झालेली इतकी तू किती व्हिडिओ आतापर्यंत एडिट केले असतील
हा जरा इंटरेस्टिंग क्वेश्चन आहे. मी पण एवढं काउंट नाही केलं मी, बट
तुला? हा, तरी अंदाजे अंदाजे साजिद किती केले असतील?
I guess 300-350च्या आसपास.
नाही रे, वाटतं
हा, जास्त असतील.
मला वाटतं 1478 वगैरे केले असतील.
काय?
मला सुद्धा वाटतं 1000च्या वरतीच व्हिडिओ तू आरामात केले असतील. म्हणजे हे बघ, मी तुला सांगतो, तुला 6 वर्ष झाली, म्हणजे जवळजवळ 2000 दिवस तू काम करतोय, जवळजवळ 2000 दिवस.
बरोबर.
म्हणजे त्याच्यामधले जर का 600-700 दिवस जरी तू कंटिन्युअसली काम केलेलं आहेस व्हिडिओजवरती, तर मला वाटतं 1001 व्हिडिओ तरी तू केलेत. म्हणजे आता 1000 व्हिडिओमधले सगळ्यात चांगला आत्तापर्यंतचा आवडलेला व्हिडिओ सांग.
ओ, सो असं माझ्यासाठी स्पेशल कुठला व्हिडिओ नाही आहे असं.
<laughs> हा
माझ्यासाठी सगळे व्हिडिओज खूप स्पेशल असतात, कारण मला ते ऑलवेज असं बेस्ट करायचं माझं एक हे असतं.
हा
आणि मग ज्यावेळेस ते कंप्लीट होतं त्याच्यानंतर मग वाटतं की नाही यार, मग तो स्पेशल नाही, अजून स्पेशल व्हिडिओ व्हायचा आहे. हे ऑलवेज मला वाटत राहतं की नेक्स्ट व्हिडिओ स्पेशल आहे.
वाटत राहतं, बरं, स्पेशल होईल. हा,
मे बी स्टुडिओ टूर हा स्पेशल व्हिडिओ असेल. <laughs>
स्टुडिओ टूर येतोय, खूप लवकर येतोय. बरं, आता तुम्हाला तो विचारणार आहे, पण वर्स्ट व्हिडिओ हे तर तू सांगू शकतो.
वर्स्ट व्हिडिओ म्हणा गेलं तर आपण जो सुरुवातीचा जो होता वन प्लसचा वगैरे सगळ्यात स्टार्टिंगचा, हां, सो मला आठवते की
2017-18 मधले. हा, पण त्यावेळेला तुला वाटलेलं का की तो वर्स्ट व्हिडिओ होता म्हणून?
नाही, त्यावेळेस माझा तो बेस्ट व्हिडिओ होता, पण आत्ताच्या कंडिशन हां, सो ऑब्व्हियसली तसंच आहे की कारण जसं वेळ जाते तसं आपलं मन बदलतं किंवा आपल्याला नवीन गोष्टी कळतात जशा, त्यावेळेस आपल्याला वाटतं की हे थोडंसं डाऊन ग्रेड होतं.
<laughs> आता तो तो वर्स्ट व्हिडिओ झालाय.
पण जो मी आता जसं म्हणाल की आत्तापर्यंत मला बेस्ट व्हिडिओ कळालेला नाही, तसंच आहे की ते पुढं आहे अजून, म्हणजे मे बी ते असेल वेगळं.
राकेश, AI ची मदत घेतो का व्हिडिओ क्रिएशन? तुला काय वाटतं, तुझा जॉब जाणार आहे का AI मुळे?
AI मुळे नाही.
बोलला का लक्षात ठेव.
AI वापरतो का व्हिडिओज मध्ये?
नाही, जास्त नाही.
नाही?
म्हणजे
प्रसाद वापरतो?
हां, वापरतो.
तू वापरतो?
येस, मी most of the time image अपस्केलसाठी वापरतो AI मी इमेजेस अपस्केल करायला.
अच्छा, पण तुला काय वाटतं, AI replace करेल व्हिडिओ editing चे जॉब्स?
नाही.
नाही का?
नाही, कारण माझं असं मत आहे की एका सर्टन लेवलपर्यंत होऊ शकेल, म्हणजे जे एक्झिस्टिंग वर्क आहे त्याला स्पीडअप करता येईल, पण पूर्ण रिप्लेस नाही करता येणार.
अच्छा.
कारण ती जी थॉट प्रोसेस आहे ती प्रत्येक इंडिव्हिज्युअल व्यक्तीची ही वेगळी असते, युनिक असते. ती स्टाईल वेगळी असते, त्याचं एक थॉट प्रोसेस वेगळा असतो, तो कसा विचार करतो, त्या कामाला कसं त्याला लोकांपर्यंत रिप्रेझेंट करायचं आहे, हे पूर्णपणे त्याचे डिसिजन असतात. आणि ॲक्च्युअलीमध्ये जो कॉन्टेंट त्याच्याजवळ आहे त्याच्या बेसवरती त्याचा एक्सपिरियन्स जो आहे, ह्या सगळ्यांचं कॅल्क्युलेशन असतं आणि मग ते प्रोडक्ट चांगलं बनतं. सो हे AI replace मला नाही वाटत की करू शकेल असं.
नाही करू. आता एक जरा इंटरेस्टिंग प्रश्न विचारतो तुला. एकदा व्हिडिओ झाल्यानंतर त्याच्यामध्ये चूक आहे हे तुला किती वेळा कळालेलं आहे आणि त्याच्यापैकी किती वेळा तू मला सांगितलंय किंवा ते मला कळालंय आणि मी येऊन तुला विचारलेलं आहे, असं किती वेळा झालेलं आहे हे मला खरंच माहित, कारण की बऱ्याच वेळा आता इतके व्हिडिओज असतात, कधी कधी मी बघत नाही किंवा माझं लक्ष पूर्णपणे जात नाही आणि त्या व्हिडिओजमध्ये चुका असतात आणि ते साजिदकडनं सुद्धा सुटतात बरं का कधी कधी.
नाही, ॲक्च्युली नाही, जी मला माहिती आहे की चूक झाली आहे आणि ती चूक आहे, मला हे माहीत नाही की साजिदने पण काहीतरी नोटीस केलं असतील चुका, पण त्या मला नोटीस झाल्या नसतील.
अच्छा, साजिदकडनं सुटत नाहीत कधीच चुका? हा.
पण मला ज्या माहिती आहेत त्या चुका I guess 2 या 2-3 वेळेस झालंय की
हा, 2-3 वेळा, इतक्या याच्यामध्ये 2-3 वेळाच झालंय.
हो, दोन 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 किंवा तीन वेळेस मॅक्स.
खोटं बोलतोय तू.
काय साजिद, बरोबर?
हा,
माझ्याकडून ना चुका नाही सुट.
नाही, हा, तेच तेच ॲक्च्युली ते त्याच्यामुळेच म्हणजे माझ्याकडून झाली पण चूक नोटीस नाही झाली असं.
बर, तू जेव्हा कारण की शेवटी तुझ्याकडनं सगळं क्लिअर होऊन जातं, तू बघतो शेवटी व्हिडिओ, बरोबर? प्रत्येक व्हिडिओ तू बघतोस ना?
येस, दोन फिल्टर आहेत.
<laughs> दोन फिल्टर आहेत.
<laughs>
तर असं काही झालं की चूक व्हिडिओ गेल्यानंतर बघितल्यानंतर मग लक्षात आली आणि सुरुवातीला लक्षात आली नाहीये तुझ्या, असं झालंय तुझ्याबरोबर?
कधी कधी होतं, म्हणजे कायम नाही होत, 2-3 वेळा झालेलं असेल माझ्याकडून पण.
किती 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 रेअरली
कारण की भरपूर आपले मोठे प्रोजेक्ट्स असतात, ह्युमन फॉल्ट राहतोच, कधी पण होऊ शकतं.
होऊ शकतं, म्हणजे झालेलं आहे त्याच्या सुद्धा.
होऊ शकतं.
झालेले आहेत.
म्हणजे आणि तू चूक ह्यांनी फाइंड केली आहे का पण ती चूक?
झालेलं तर आहे. हा.
100 out of 100.
हो, होती.
सो लाईव्ह गेल्यानंतर पण मी काही चुका सांगू.
अर्जुनच्या समोर हे चूक बास आता बास.
नाही, ॲक्च्युली नाही, ॲक्च्युली <laughs> नाही, हा तर एकदम कॅन्डिड आहे.
अरे तू शिकून ठेवलंयस का इथे येण्याच्या आधी यांना?
तुम्ही मला माहित नव्हतं की पॉडकास्ट होणार आहे शूट. सो काय आहे की आपला जो कॉन्टेंट हेड आहे साजिद, सो हा आम्ही दोघं एकत्र सोबतच म्हणजे बराच वेळ, म्हणजे 6 वर्ष जवळजवळ आम्ही एकत्रच काम केलं.
हा, हो, कोविडमध्ये एकत्र राहिला तुम्ही ऑफिसमध्ये.
सो हो. <laughs>
हो, कोविडमध्ये आम्ही व्हिडिओ कसे करत होतो माहिती का? मी घरून शूट करायचो, इंटरनेटवरती पाठवायचो आणि मग हा एडिट करायचा ऑफिसमध्ये आणि साजिद जेवण बनवायचा. तो he is a very good cook by the content head आहे, पण त्याचं पहिलं जे स्किल आहे ना ते म्हणजे कुकिंग आहे.
Very good chef. <laughs>
तो येणार आहे भरपूर, खूपच लवकर पॉडकास्टवरती येणार आहे. बार.
हा, तर त्याची काम करण्याची पद्धत ती खूप जबरदस्त आहे. म्हणजे चूक जी आहे ती चूक आहे. इवन तुम्ही पण नोटीस केलं असेल की ज्यावेळेस चूक असते ती चूक असते, त्याला काही म्हणजे ते असं नाही, असं तिथं काही असं हे नाही आहे.
हा, there is no black and white, there is no grey area.
हां, तर ती बदलायलाच पाहिजे असं.
<laughs> हा.
सो मी पण त्याच्याकडून खूप गोष्टी शिकलोय. जसं की आमच्या पण एक एडिटर्सचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो की एडिट करण्याचा. सो काय काय वेळेस आम्हाला ते क्रिएटिव्ह आणि आम्हाला खूप चांगलं वाटत असतं, पण ते तसं नसतं. हे फायनल डिसिजन ते तिकडून येतं आम्हाला की साजिद बघतो ज्यावेळेस, त्यावेळेस आम्हाला आमच्या पण गोष्टी काही काही अशा असतात की ते आम्हाला भारी वाटत असतात, पण त्या लास्ट मोमेंटला चेंज होतात. हे त्यावेळेस आम्हाला पण थोडंसं चिडचिड आणि अनएक्सेप्टेबल असतं, बट नंतर जाऊन कळतं की यार ते बरोबर होतं.
हा,
म्हणजे तेव्हा आमच्या एक स्टेप ऑलवेज पुढेच असतो आणि तो असायलाच पाहिजे.
बरोबर. हा, that is his job, so.
So त्याच्यामुळं चुका म्हणजे होतच नाहीत मोस्ट ऑफ the time. आता जर तुम्ही बघत असाल व्हिडिओ तर तुम्हाला माहिती असेलच की चुका अगदी नसतातच, म्हणजे नसतातच.
नाही नसतात आपल्या. I think Trakin Tech, at least Trakin Tech and even Trakin Tech English, तमिळमध्ये तर मी आता तमिळ इतकं मला कळत नाही, पण आपल्या चुका किंवा आपलं जे एक प्रोसेस आपण सेट केलेली आहे, that is really good.
हो.
पण हा एक प्रश्न आहे, आधी मी ह्यांना विचारणार, editing किती महत्वाची आहे ओव्हरऑल? आता बरेच जण म्हणजे मूवीमध्ये बरेच डिरेक्टर्स वगैरे असं म्हणतात, म्हणजे सगळ्यांचं हेच म्हणणं आहे की editing जर का टाईट असते तर हा मूवी चालला असता. तर तसं युट्यूबच्या व्हिडिओजमध्ये असं असतं की editing is most important असं तुम्हाला वाटतं?
ऑब्व्हियसली म्युझिक
ऑब्व्हियसली. अरे बापरे, कंटेंट इम्पॉर्टंट नाही, editing इम्पॉर्टंट. कंटेंट चांगला नसलं तर editing चांगली केली तर चालेल मूवी किंवा व्हिडिओ.
नाही, असं पण नाही आहे.
हा. <laughs>
सो त्याचं असं आहे की आपलं कसं कॉन्टेंट एक लिमिटेड आहे, म्हणजे एक निश कॉन्टेंट आपला, लाईक आपण रिव्ह्यूज करतो वगैरे सगळ्या गोष्टी. सो हे सगळ्यांना माहिती आहे की अनबॉक्सिंग म्हणजे एक नवीन गॅजेट आलं तर अनबॉक्स होणार आहे, त्याच्यामध्ये ह्या ह्या वस्तू निघणार आहेत, हा हा डिव्हाइस असणार आहे. आणि माझ्या मते लीक्स अँड रुमर्सवरून लोकांना स्पेक्स जवळ सगळीच माहिती असते.
जवळजवळ फोन बद्दल माहितीच असतं सगळं.
आणि हे मला पण अशा वेळेस कळालं की मी ज्यावेळेस लोकांचे कमेंट्स वाचत असतो त्यावेळेस मी मॅक्स सो त्यांना ते एडिट स्टाईल आणि तुमचं जे बोलण्याची जी लकब आहे, तुमचं जे समजवण्याचं स्टाईल आहे, सो ते खूप जास्त लोकांना आवडतं, ते बघायला खूप जास्त आवडतं.
मग कशामुळे चालतात व्हिडिओ अजूनही? हा हा
आणि इव्हन त्यांना घ्यायचा नसतो फोन तरी त्यांना म्हणजे व्हिडिओज बघायला आवडतात खूप. सो ते इम्पॉर्टंट आहे, कारण आम्ही पण लास्ट मुमेंटपर्यंत आम्ही तोच विचार करत असतो की हा व्हिडिओ कुठे बोर होतोय आणि तो व्हायला नाही पाहिजे.
हा हा.
सो ते एक इम्पॉर्टंट आहे, म्हणजे ते
हे फार महत्वाचं आहे बरं का, की जर का बोर होतंय तर तिथं काहीतरी ऍडजस्टमेंट करण्याची गरज आहे. आणि जर का मला तू विचारलंस ना पर्सनली, मला editing चा रोल काय वाटतो, मला वाटतं editing एन्हॅन्सेस, तो जो एन्हॅन्स करतो ना, जो एक मी म्हणतोय, मी बोलतोय आत्ता, पण तू जेव्हा त्याच्यामध्ये म्युझिक टाकतो, त्याच्यामध्ये ट्रान्झिशन्स टाकतो आणि इतरमध्ये मीम्स कोणी कोणी टाकतं, it enhances the value of that content.
राईट
जे एक मेसेज जायचा आहे तो ॲम्प्लिफाय होतो.
राईट बरोबर,
अँड I think जितकं जास्त ॲम्प्लिफिकेशन तितकं जास्त व्हिडिओ चालणार. तर editing obviously is very important, but it is a complete package.
Complete package.
मला एक गोष्ट सांगा रे, मला हे माहिती पाहिजे, हे मी तुला व्हिडिओच्या सुरुवातीला असं विचारलं की 6 वर्ष झाले, असं कधी नाही वाटलं की, किंवा हे विचारतो मी तुला की असं कधी वाटलं की या इथं Trakin Tech नाही रे, आपण त्याच्या तिथं जाऊन काम करायला पाहिजे होतं, असं तू सांग, तुम्ही सांगा काय वाटतं तुम्हाला, खरं सांग बरं का, म्हणजे ऑनेस्टली मला हे तसं काय वाईट वाटणार नाही, म्हणजे वाईट वाटेल पण वाईट वाटणार नाही मला.
सो खरं सांगायचं झालं तर मला तसं नाही, मला कधीच वाटलं नाही तसं.
राकेशला विचार, कारण त्याला दाढी आहे.
उत्तर दे, चल राकेश.
कारण त्याला दाढी आहे.
नाही, आणि तुला माहितीये का इथं सगळे ऑटोचे चॅनल्स आहेत बरं का सगळीकडे इथं आजूबाजूला पुण्यात.
चाकणपट्टा,
<laughs> कुठचा
चाकणपट्टा.
चाकण पट्टा.
स्टार्टिंगला जेव्हा आलो होतो तेव्हा म्हणजे असं होतं की एक वर्ष करायचं मग निघायचं.
अच्छा, ऑनेस्ट आहे तो, ऑनेस्ट आहे बरं.
हां, ते तसं. पण इथं आल्यानंतर जी क्वालिटी आणि जे एन्व्हायरमेंट, म्हणजे असं सोबतचे पण सर झालेत, सोबतचे कलिग्स, म्हणजे एवढं सोबत धरून वगैरे हे करलं, तर मग ते असं असं एका वर्षानंतर असं वाटलं नाही की जाऊ इथून.
सगळेजण.
तेच कंटिन्यू.
आणि डान्स कुठं करायला भेटतो ना.
अरे हो, जसं आमच्या साजीचं कुकिंग एक स्किल आहे ना, तसं डान्स करतो बरं का. हा, कोणी डान्सर म्हणजे कुठली मुलगी बघत असेल एखादा डान्सर तर क्या बात है, क्या बात है. बाय the way, तुम्हाला मी सांगितलेलं होतं की मी तुम्हाला ॲड्रेस देणार आहे, जर का you want to join our team, कुठल्याही म्हणजे व्हिडिओ प्रोडक्शनच्या कुठल्याही याच्यामध्ये जर का तुम्हाला वाटतं की you are good at and you want to do it, hr@trak.in हा ईमेल ID आहे. ह्याच्यावरती तुम्ही नक्की तुमचा रेझ्युमे, कव्हर लेटर ह्या सगळ्या गोष्टी पाठवा. पण आता स्ट्रिंजंट प्रोसेस आहे आमची, तर ते लक्षात ठेवा. आणि तुझ्यासारखं लगेच 5 मिनिटात, अर्ध्या तासात कॉल येणार नाहीये, नाहीतर ती जर का अपेक्षा असली तर ती ठेवू नका.
नाही, नाही, नाही. नाही, नाही.
हा, तुम्हाला माहिती आहे का त्यावेळेला जेव्हा हा आला तेव्हा किती लोक होती? 20, 22, 25 का 30?
25 एक असते.
25, 25 एक होती. आता 100च्या वरती लोक झालेली आहेत.
हं.
तरी अजून जो अर्जुनने 2018 का 19 मध्ये आपण मीटिंग घेतली तेव्हा एक आकडा सांगितलं, 150 लोक होणार, मला आठवतंय.
येस.
ते अजून आपण टच केलेलं नाहीये, पण रिक्वायरमेंट आहेत, त्यामुळं नक्की. ऑल राईट, आता मी ना तुम्हाला editing च्या बाबतीत मला कुठला जर का प्रश्न विचारायचा असेल, you can ask one one question each. चला बघूया, नसेल तर it's okay.
माझा पहिला, माझा म्हणजे माझा हा खूप दिवसापासून विचारायचा प्रश्न होता, पण मला संधी मिळत नव्हती. आता ठीक आहे, आता <laughs> आता आलं.
आता कॅमेरा समोर तरी मी तरी काय करणार? ओके.
सो म्हणजे तुम्हाला आधी तुम्हाला असं कधी वाटलं का की तुम्ही एक विचार केला होता की तुम्ही जे व्हिडिओज बनवता ते असे बनतील किंवा असे बनायला पाहिजेत आणि टोटली हे डिफरंट बनतात किंवा हे असे नाही पाहिजे, असं कधी वाटलं का तुम्हाला की?
नाही. अच्छा, मला माहीत नाही कुठल्या दृष्टीने तू विचारतोय, पण जर का मला तू एक 5-6 वर्षापूर्वी विचारलं असतं, जेव्हा 2018-19 साली, की आपण ह्या लेवलला पोचू, ह्या लेवलचे व्हिडिओज करू, आणि फक्त या लेवलचे नाही, मला माहिती आहेत लोक क्रिएट करतात असे व्हिडिओज, पण हे व्हिडिओज ते 10 दिवस घेतात, 15 दिवस घेतात हा एक व्हिडिओ क्रिएट करायला. आपण तेच व्हिडिओ, म्हणजे ही जी editing टीम तुम्हाला दिसतीये ना मित्रांनो, ती लिटरली 5-5, 6-6 तासात तो अख्खा व्हिडिओ त्याच क्वालिटीचा बनवतात. म्हणजे हे अजूनही मला विश्वास बसत नाही. फॉरगेट अबाउट आधीचं किंवा काय विचार करतोय, मला नेहमी असं सरप्राईजिंग वाटतं, यार काय ही लोक एडिट करतात, इतकं फास्ट करतात. So yeah, I mean, I am pleasantly surprised माझ्या दृष्टीने. कधी कधी असं वाटतं, अरे नको तू जास्त एडिट करू, बास इतका वेळ नको. पण तुमचं एक स्ट्रिंजंट प्रोसेस आहे, तुम्हाला जोपर्यंत सॅटिस्फॅक्शन मिळत नाही तुमच्या व्हिडिओजमध्ये तोपर्यंत तुम्ही पुढं ते जाऊ देत नाही. त्यामुळं yeah, so that is what I am always surprised from that perspective. मला माहीत नाही तुझा काय प्रश्न होता, पण हे मला नक्की सांगायचं होतं तुला.
<laughs> नाही, चांगलं वाटलं आम्हाला पण खूप असं की हा.
<laughs> आणि जितकं मी कॅमेरा समोर असतो, जितकं लोक मला ओळखतात, तितकंच ह्या लोकांना सुद्धा ओळखायला पाहिजे असं मला वाटतं, because they contribute equally to what you see. So thank you so much, thank you everyone. तुम्हाला काही प्रश्न असतील आता कंटेंट, व्हिडिओग्राफी, प्रत्येक डिपार्टमेंटचे लोकांबरोबर, आता ह्याचे व्ह्यूज किती येतील मला माहीत नाही, पण हे मी तुम्हाला सांगितलं व्ह्यूजसाठी मी हे करत नाही आहे. This is more of I want to do it, I want to talk to these people. आणि बऱ्याच वेळा असं होतं ना की कामाकामात बरोबर बोलणं होत नाही, असं कॅमेरासमोर बरोबर सगळीजणं बोलतात आणि तुमच्या समोर हे होतंय. ऑलराईट, शेवटचा प्रश्न मस्त असणार, पण त्या अगोदर एक सेकंड लास्ट प्रश्न मला विचारायचा आहे आणि तो म्हणजे ॲज अ करिअर जर का आत्ता कोणी विचार करत असेल यूट्यूबमध्ये येणं किंवा व्हिडिओ editing मध्ये करिअर करणं, do you think it is good? म्हणजे काय वाटतं तुला, करिअर प्रॉस्पेक्ट्स काय आहेत आणि जनरली जर का सांगू शकलास तर काय सॅलरी वगैरे लोकांना मिळू शकते, आहे का चांगली ॲज कम्पेअर्ड टू अदर्स, का कोडिंगमध्ये जास्त? हा बघ, कोडिंगमधनं इथं आलेला आहे, तर <laughs> काय वाटतं तुला? तर जस्ट
सो ज्यांना कोणाला editing मध्ये करिअर करायचं असेल त्यांच्यासाठी एकच सांगतो की तुम्ही फक्त चालू करा. कुठल्याही गोष्टीची वाट बघू नका की मला हे येत नाही, मला ते येत नाही किंवा ह्या गोष्टी मी कशी शिकणार किंवा कुठलं सॉफ्टवेअर पाहिजे, कुठले टूल्स वापरायला पाहिजे, असं काहीही नसतं. तुम्ही तुमच्या स्वतःच्या फोनवरती एडिट करू शकता, कुठल्याही ॲपमध्ये तुम्ही एडिट करू शकता. सगळं सेमच असतात, सगळे सॉफ्टवेअर अँड टूल्स सेम असतात जवळजवळ. सो फ्री फिल्मोरा लाईक असे काही फ्री सॉफ्टवेअर्स आहेत, ते पण यूज, कॅपकट वगैरे जे असे बरेच सॉफ्टवेअर्स आहेत, ते फोनवरती पण तुम्ही स्टार्ट करू शकता. आणि बस तेवढंच आहे की तुम्हाला ते बघताना असं वाटलं पाहिजे की लाईक तुमचा जो व्हिडिओ असेल, तुम्ही जर कॅमेरा फेस करत असेल तर कॅमेरावरती फोनवरती शूट करून तर त्याची क्वालिटी व्यवस्थित आहे का, त्याची लाईटिंग व्यवस्थित आहे का, आणि मग त्याच्यानंतर तुमचा ऑडिओ व्यवस्थित आहे का, ह्याच गोष्टी इम्पॉर्टंट आहेत. तुम्ही जे बोलताय, तुम्ही जे दिसतायत हे लोकांना व्यवस्थित बघता आणि ऐकता आलं पाहिजे, एवढंच इम्पॉर्टंट आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर तुम्ही त्या प्रवास ज्यावेळेस तुम्ही प्रोसेसमध्ये जाल त्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी शिकाल, जसं आम्ही शिकलो.
All right, very nice. बर, let's start with them. Last question interesting असणार आहे. प्रसाद, तुझे तीन फेवरेट चॅनल सांग apart from Trakin Tech.
हां सर.
Trakin Tech नसेल तर I am assuming Trakin Tech आहे फेवरेट चॅनल, पण ठीक आहे.
नाही असणारच की, तोच एडिट <laughs> करतो म्हटलं.
<laughs>
<laughs> मग मला Trakin Tech Tamil सुद्धा आवडतो बरं का.
श्रीकांत एक नंबर बोलता तिकडून. <chuckles>
मला ते जे मीम्स बीम टाकतात तो भारी करतात, ते भारी करतात.
येस. हां, भारी करतो.
तुझं सांग, तू सांग, चल.
फर्स्टली ट्रॅक अँड टेकच म्हणेन मी.
हां, ट्रॅकिन टेकचे सगळे ठीक आहे.
हां, MKBHD चांगला करतो, पण तो इंटरनॅशनली झाला.
नेक्स्ट. बर, तुला मिस्टर हुज the boss नाही आवडत?
इंडियामध्ये मी ना दोन्ही पण तो त्याच्यानंतरच सांग.
दोघांपैकी कुठला जास्त आवडतो?
मिस्टर हुज the boss.
मग मग त्याचं नाव नाही आधी घेतलं, MKBHDचं घेतलं यांनी. मला सुद्धा मिस्टर हुज the boss MKBHDच्या पेक्षा जास्त आवडतो.
तुझ्या हे दोनच आहे मग आपल्यानंतर.
बरं, ठीक, दोनच आहेत. राकेश, ह्याचे सगळे ऑटो चॅनल असणार आहेत.
Trakin Tech obviously.
हां, झालं.
हां.
त्याच्यानंतर
editing स्टाईलमध्ये मला मिस्टर बीस्टचे व्हिडिओज बेटर वाटतात, आवडतात.
आवडतात का
त्यांच्या प्रोसेसमध्ये सगळे यूज करतात. 3D आणि म्हणजे ते काही स्पेस, हां.
सगळे टूल्स जे असतात वेगवेगळे? हां.
आणि म्हणजे त्यांना काही स्पेसिफिक दाखवायचं असेल तर ते पूर्ण 3D models असतात आणि त्यांची म्युझिक पण खूप ते एवढं इंटरेस्टिंग बनवतात स्टार्टिंगपासून, स्टार्ट टू एंड एवढं म्हणजे माणूस सोडतच नाही व्हिडिओला.
बरोबर.
ते music आणि ते म्हणजे ओव्हरऑल editing स्टाईल मला त्यांची
That is मिस्टर बीस्ट. आणि नेक्स्ट
Power.
Power good good.
<laughs>
नाही, चांगलं आहे त्यांचं editing, चांगलं आहे, चांगलं आहे, प्रश्नच नाही. कंटेंट सोडा पण
<laughs>
ओके, ठीक आहे.
सो मला तर Trakin Tech तर ऑब्व्हियसली Trakin टेकचे सगळे चॅनल्स आवडतात मला, एंटरटेनमेंट पण. आणि म्हणजे वेस्टर्न म्हणलं तर हेलीज वर्ल्ड म्हणून एक चॅनल आहे.
Heli's world.
Heli's world, right? Hell's world.
और मैंने वहां पे मिलके उसको बोला भी कि तेरे को बहुत पसंद है इधर की.
वो मुझे ते मला
क्यों पसंद है?
कारण नाही.
लड़की हो से इसीलिए? <laughs> मग का का आवडतं?
सो हा, त्यांचं जे प्रोडक्शन जे आहे ना ते खूप भारी आहे, खूप म्हणजे आणि खूप इंटरेस्टिंग व्हिडिओज असतात त्यांचे.
editing स्टाईल.
सो मला ते आवडतं. आणि येस, नक्की बघा तुम्ही, तुम्हाला पण आवडेल.
हेलीज वर्ल्ड अजून मी आता बघणार जाऊन. चांगलं आहे का?
हो. आणि Pixim perfect.
Pixie perfect.
Pixim perfect.
Pixim perfect.
हां.
ओके.
फोटोशॉप आणि याच्या रिलेटेड त्याचा कॉन्टेंट असतो, शिकण्यासाठी म्हणून असतो.
ते शिकण्यासाठी म्हणून असं? ओ.
सो ग्राफिक्स आणि स्टुडिओ बाइंडर माझा सगळ्यात फेवरेट चॅनल आहे.
कुठला? Studio Binder.
Studio binder. So film मेकिंगचे videos बनवतात.
फिल्म मेकिंगचे videos. All right, thank you so much. चला मित्रांनो, आजच्या ह्या पॉडकास्टमध्ये एवढंच आहे. ह्या लोकांना जसं मी आधी म्हटलं, तुम्हाला काही प्रश्न असतील तर खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. हे सगळीजणं नक्की 100% एकूण एक कमेंट वाचणार आहे. आणि हो, तुमच्या मित्रांमध्ये जे व्हिडिओ कॉन्टेंट क्रिएशनमध्ये किंवा कॉन्टेंट क्रिएशनमध्ये ज्यांना इंटरेस्ट असेल त्यांना हा फॉरवर्ड नक्की करा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद,
जय हिंद, जय महाराष्ट्र.